नमस्कार, deshonnati संपादकीयमध्ये मी ऐश्वर्या शिंदे आपलं स्वागत करते. राजकीय पक्षांच्या तळागाळातील कार्यकर्त्यांसाठी संजीवनी आणि स्थानिक नेत्यांसाठी भविष्यातील राजकारणाची शिडी समजल्या जाणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पुन्हा एकदा पुढे ढकलल्या गेल्या. राज्यातील 29 महानगरपालिका, 257 नगरपालिका, 26 जिल्हा परिषद आणि 289 पंचायत समित्यांचा कारभार प्रशासकांच्या हाती आहे. जनतेसोबत थेट नाळ जुळलेल्या या संस्थांमध्ये त्यांचा प्रतिनिधीच नसल्यामुळे आपल्या साध्या साध्या तक्रारी कुणासमोर मांडाव्या हा प्रश्न लोकांनाही पडत आहेच. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचे घोडे सर्वोच्च न्यायालयात पेंड खाते. महापालिकांसह अन्य स्थानिक स्वराज्य संस्थांची सदस्य संख्या किती असावी, प्रभाग रचना कशी असावी, सदस्यांची संख्या राज्य निवडणूक आयोगाने ठरवावी की राज्य सरकारने, आणि ओबीसी आरक्षणासहित निवडणुका व्हाव्यात की नाही आदी विविध विषयांवर सर्वोच्च न्यायालयात प्रश्न प्रलंबित आहेत. अनेकदा या प्रकरणी सुनावणी पुढे ढकलल्या गेली. दरम्यान ओबीसीच्या राजकारणातील आरक्षणाचा विषय आता संपुष्टात आलाय. दोन्ही पक्षांचे या मुद्द्यावर एकमत झाले आहे. या पृष्ठभूमीवर मंगळवारी अंतिम सुनावणी होऊन न्यायालयाचे स्पष्ट निर्देश मिळतील अशी अपेक्षा होती. न्यायालयाने सुनावणी घेण्याकरता किती वेळ लागेल अशी विचारणाही केली. सर्व मुद्दे संकलित झाले आहेत, त्यामुळे एका तासापेक्षा जास्त वेळ लागणार नाही असे संबंधित वकिलांनी स्पष्ट केल्यानंतरही सर्वोच्च न्यायालयाने सुनावणी पुढे ढकलली. सुरुवातीला न्यायालयाने 5 फेब्रुवारी तारीख दिली होती, परंतु त्या दिवशी दिल्लीच्या निवडणुका असल्यामुळे 25 फेब्रुवारीला पुढील सुनावणी घेण्याचे न्यायालयाने निश्चित केले. याचा अर्थ आता किमान महिनाभर या निवडणुका पुढे ढकलल्या गेल्या आहेत. आता 25 फेब्रुवारीला निर्णय आला आणि सर्वोच्च न्यायालयाने जैसे थे स्थिती उठवली तरच एप्रिल मे पर्यंत राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होऊ शकतील. अशाच राजकीय घडामोडी व अपडेट सोबत पुन्हा भेटूया deshonnati संपादकीयमध्ये. बघत रहा deshonnati. नमस्कार.
ठळक घडामोडींसाठी deshonnati news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.